घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागामध्ये ऐश्वर्या सारंगसोबत गोड गोड बोलून त्याला आता भुलवून या सगळ्यामध्ये घराचे पेपर आता साईन करायला भाग पडते. म्हणजे घर गहाण तारण ठेवून त्याच्यावरती कर्ज घ्यायला भाग पडते. सारंगचं ॲक्च्युली या सगळ्यामध्ये अजिबात इच्छा नसते की घर गहाण ठेवायला, पण ऐश्वर्या त्याला काही ना काहीतरी काही ना काहीतरी कारणं सांगायला लागते आणि त्याला सांगायला लागते की हे बघ, आपण जे काही ठरवले ना की ओवीला आईंपासून लांब करायचं, ते सगळं करण्यासाठी आपल्याला हे करायलाच लागणार आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यात पहिले घर गहाण ठेवूया. मग मी तुम्हाला प्रॉमिस करते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ज्या वेळेला घर गहाण होईल, आपलं सगळं कर्ज फिटेल, त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी मी या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही विषय काढताय त्या विषयाला पूर्णपणे आता इकडे संमती देईन. असं म्हटल्यावरती बायकोचा बैल सारंग या सगळ्याला बोलतो. बोलल्यावरती सारंग ताबडतोब लगेच पेपर साईन करतो. पण या सगळ्यामध्ये सारंगला माहीत नसतं किंवा पेपर नीट वाचलेले नसतात, रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे पाहिलेलं नसतं आणि त्यामुळे सारंग या जंजाळात असा काही अडकतो की त्याला या परिस्थितीमधून बाहेर निघायला काहीही मार्ग नसतो आणि आशीर्वाद बंगला आता बाराच्या भावात जात रस्त्यावरती येण्याची वेळ आता येणार असते. हे सगळं घडल्यावरती आता इकडे ऐश्वर्या खूपच खुश होते. तोपर्यंत आता इकडे फोन केलेला असतो अवंतिकाने. अवंतिका फोन करते आणि आता जानकीला सांगायला लागते की जानकी वहिनी, माझ्या तिळवा आहे, तिळाची वाडी भरायची आहे, तुम्ही याल ना? यावरती जानकी म्हणते तू काळजी करू नकोस, मी नक्की येईन. असं म्हणत जानकी तिला या सगळ्यामध्ये आता आता इकडे अवंतिकाचा तिळवा भरायचा असतो. तिळगुळाचे लाडू भरून तिचं पहिलं संक्रांतीचं वाण आता तिला सुमित्रा देणार असते. पण ऐश्वर्याला हे काही बघवत नाही. ऐश्वर्या एकाच वेळेला दोघींनाही चांगलाच धडा शिकवायचं ठरवते. इकडे ऐश्वर्या ठरवते की काहीही झालं तरीसुद्धा हिचा तिळवा भरलाच नाही गेला पाहिजे. या सगळ्यामध्ये हिला आता तिळाचे जे काही लाडू बनवलेले आहेत ते तिळाचे बनवलेले हलव्याचे दागिने ते सगळे मी मोडून टाकते. आणि आता सुमित्राने खास अवंतिका सांडले आणलेले तिळाचे दागिने ही आता इकडे घेते आणि ते मोडून तोडून टाकण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता इकडे अवंतिकाला तर आपण धडा शिकवलाय, त्यानंतर धडा शिकवायची वेळ आहे ती म्हणजे आता इकडे ह्या डिनर सेटची झालेली आहे. आता या ओवीला धडा शिकवायचा आहे. म्हणजे ओवी ज्या वेळेला सारखी सारखी घरी येते, घरी ज्या वेळेला येते त्यावेळेला तिला दरवेळेला आता आई भेटणार आणि हे सगळं होऊ नये म्हणून ओवीचाच काटा काढायचा ऐश्वर्या विचार करते. ना ओवी राहील ना या सगळ्यामध्ये तिला आता आपल्याला झेलावं लागेल. मग ती आपल्या वडिलांकडे येते आणि डॅडा, काहीही झालं तरी तिचा तिचा आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे काटा काढून टाका, गाडीनेच तिला उडवून टाका, विषयच संपून जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सयाजीराव सांगतात, ठीक आहे, म्हणजे हा ॲक्सिडेंट पण नाही वाटला पाहिजे, म्हणजे हा जाणून बुजून हे केलेलं नाही वाटलं पाहिजे, ॲक्सिडेंटच वाटला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता आपल्याला तिला हे करता येईल, तिला सगळ्यांच्या समोर हॉस्पिटलमध्ये ठेवायला लागेल, आपला काही संबंध नाही, रोड ॲक्सिडेंटमध्ये तिला लागलं असं आपल्याला ठरवता येईल. असं म्हटल्यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, तू काळजी करूच नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हेच करतो. आणि सयाजीराव ओवीला संपवण्याचा पूर्णपणे आता इकडे विचार करतात. तोपर्यंत ओवी इकडे घरी आलेली असते आणि ओवी नानांना सांगत असते, उद्या मी संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तिळगुळ घेऊन येणार आहे, मी तिळगुळ घेऊन येईन आणि खास तुमच्यासाठी आईने बनवलेले तिळगुळाच्या वड्या आणेन. नाना म्हणतात, खरंच आणशील ना? ओवी सांगते, हो आजोबा, तुम्ही नका काळजी करू, मी तुमच्यासाठी नक्कीच तिळाचे लाडू घेऊन येईन. सुमित्रा म्हणते, हो, कारण तुझ्या आईचे तिळाचे लाडू खूप छान असतात, एक काम करूया आपण ना छानपैकी पतंगसुद्धा उद्या उडवूया, असं ती नानांना सांगते. नाना तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आता घराच्या बाहेर याल ना? घराच्या बाहेर आल्यावरती आपण तिथे खाली पतंग उडवूया. नाना म्हणतात ठीक आहे. मग सुमित्रा म्हणते ठीक आहे, तू तुझा पतंग घेऊन ये, मी नानांचा पतंग तयार करते, छानपैकी आपण पतंग बाहेरच्या लॉनमध्ये उडवूया, कॉम्पिटिशनच लावूया, मी तुझ्या ग्रुपमध्ये आहे, असं म्हणत सुमित्रा आता ओवीला दुसऱ्या दिवशी घरी यायला सांगते. ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि तिला कळतं उद्याच्या दिवसाला ओवी या घरात येणार आहे, आता तिचं उद्याच्याच दिवसाला काम तमाम करून टाकायचं असा विचार आता मात्र इकडे ऐश्वर्या करते. काहीही झालं तरी या ओवीला या ओवीला आता मी पूर्णपणे हे करणार, मला प्रत्येक वेळेला दरवेळेला काहीही झालं तरीसुद्धा ही मला त्रास देत असते, इथे येते त्रास देते आणि आता या सगळ्यामध्ये खूप मोठा हे करायला लागते, त्यामुळे तिचा खेळ आता इथे संपवायलाच पाहिजे असा विचार करत ऐश्वर्या डॅडाला कॉल करते की उद्याचीच वेळ आहे, उद्या ती येणार आहे आणि उद्या इथे येऊन ती आता पतंग उडवायला लागणार आहे. ओवी तिकडून निघते. ऐश्वर्याने ऐकलेलं असतं आणि त्यानंतर इथे आता ऐश्वर्या सांगते, काय पतंग उडवण्याच्या गोष्टी चालल्यात का? सुमित्रा म्हणते, हे बघ ऐश्वर्या, या आधीसुद्धा मी सगळ्यांना सांगितले की माझ्या आणि ओवीच्या मध्ये पडू नका. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी कशाला मध्ये पडू, मी तर सांगते छान उद्या मस्तपैकी पतंग उडवण्याची कॉम्पिटिशनच करा ना, मी सुद्धा येईन की त्या कॉम्पिटिशनमध्ये, मी कुठे काय वाईट म्हटले, असं म्हणत ऐश्वर्या आता ओवीला ओवीला या सगळ्यात गोड गोड बोलायला लागते याचं ओवीला पण जरासं आश्चर्य वाटतं. ओवी विचार करायला लागते, ही ऐश्वर्या आंटी अचानक कशी पलटली? तिला वाटतं चला सगळ्यांनी हिला छानपैकी ओरडा दिलाय ना म्हणून ही गप्प बसले. सुमित्रा ओवीला घेऊन निघून जात. आता ओवी घरी येते आणि ती सांगते, आई मी नानांना सांगितलंय की मी तिळगुळाचे लाडू घेऊन येणार आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते, हो बाळा, मी घरी येण्यासाठी सुद्धा खूप तिळगुळाचे लाडू बनवलेत, तू पटकन पतंग बनव. त्यावरती ओवी सांगते, तुम्हाला माहिती आहे का बाबा, म्हणजे उद्या ना मी आणि नाना आम्ही दोघंजणं पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन करणार आहोत. त्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हो का, तुला माहिती आहे का मी सारंग काका आणि सौमित्र काकासुद्धा कॉम्पिटिशन करायचो. यावरती ती सांगायला लागते, तू एक तुम्ही एक काम करताय का, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत येताय का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, नाही ओवी बाळा, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत. कसं आहे, तुला मी जरी जाण्याची परवानगी दिली असली तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तिकडे नाही येऊ शकणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ओवी सांगते, ठीक आहे, तुम्हाला नसेल यायचं तर तुम्ही नका येऊ, पण मी मात्र माझ्या गुलाबजाम काकालासुद्धा यावेळेला पतंग खेळायला लावणार आहे. ऋषिकेश म्हणतो, गुलाबजाम काकाला काही येत नाही, त्याला बिलकुल काही येत नाही आणि तो या सगळ्यामध्ये ढ आहे. ओवी म्हणते असू दे. ऋषिकेशला सुद्धा आता ओवी कशी पतंग उडवते किंवा घरी जाऊन काय धमाल करते हे पाहायचं असतं, पण त्याला समोर ते दाखवायचं नसतं. त्यामुळे तो सुद्धा ओवीच्या मागोमाग आता इकडे घरी जाणार असतो. त्याच वेळेला ओवी आता दुसऱ्या दिवशी पतंग बनवून घरी जायला आता ओवी पतंग बनवून जायला ज्या वेळेला निघालेली असते, सयाजीराव हेच आता सगळं निमित्त धरतात. ते निमित्त धरून आता सयाजीराव तिच्या मागे माग गाडी चालवायला लागतात, जेणेकरून ओवीला उडवता येईल. त्याच वेळेला नेमकी जानकी तिकडे आता पाहते, ती जोराजोरात ओवी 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 असं ओरडायला लागते. पण ओवीला या सगळ्यामध्ये आता आवाज काही जात नसतो. तिला काही झालं तरीसुद्धा आपल्या आजोबांना भेटायला जायचं असतं आणि आजोबांच्या सोबत आता धमाल करायची असते. हे सगळं चालू असल्यामुळे मग आता इकडे जानकी तिला जो आवाज देते त्याचा तिला काही ऐकू येत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे ती आता पुढे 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 जायला लागलेली असते. त्याच वेळेला हे सगळा प्र रस्त्याने चाललेला सारंग पाहायला लागतो. सारंग पाहत असतो की इकडे जानकी वहिनी ओरडती आहे आणि तिकडे तिकडे सयाजी काका म्हणजे डॅडा हे अजिबात थांबत नाही आहेत. काय आहे हे नक्की? नाही नाही, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे असं म्हणत आता इकडे सारंग धावत जातो आणि ओवीला वाचव. आणि चिडलेला सारंग सयाजीरावांना धरतो. सयाजीरावांना धरल्यावरती तो आता सयाजीरावांना सांगतो, काय करताय तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये ओवीला ओवीला का बरं आता उडवायचा प्रयत्न केलात? सयाजीराव म्हणतात, आता मी नाही, मी का ओवीला उडवेन? आता मात्र इकडे चिडलेला सारंग म्हणतो, मी बघितलं मी बघितलं की तुम्ही तिला मारण्याचा प्रयत्न करत होतात. आणि आता यावरती सयाजीराव म्हणतात, काय बोलतोयस तू? यावरती सारंग म्हणतो, नाही, मी पाहिलेलं आहे. आणि आता त्यावरती सयाजीराव म्हणतात, नाही नाही, मी कसं पाठवीन? यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, हो, तुम्हीच तिला मारण्यासाठी हे केलं होतं, तुम्हाला ती दिसत तर होती, ती लहान आहे आणि आता ती लहान आहे तरीसुद्धा तुम्ही गाडी थांबवायला पाहिजे होती, तिचं लक्ष नव्हतं आणि आता तिकडून स जानकी वहिनी ओरडत होती तरीसुद्धा तुम्ही थांबला नाहीत. यावरती सयाजीरावांना पकडत तो म्हणतो, हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये जर का आमच्या घरामध्ये असलेल्या भांडणाचा फायदा घेताय, ओवी ही आमचा जीव का प्राण आहे, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये ओवीला कधीही हे करू शकत नाही. तुम्ही ओवीच्या सोबत जे काही केलं ना त्यासाठी तुम्हाला माफी मिळणार नाही, असं म्हणत तो आता सयाजीरावांना चांगलीच बखोटी धर. इकडे सयाजीराव तिकडून काढता पाय घेतात आणि ते आल्यावरती ऐश्वर्याला सांगतात, तुझ्या नवऱ्याला जरा जास्तच मस्ती आलेली आहे, अगं तो माझ्या अंगावरती धावून आला. यावरती ऐश्वर्या म्हणते, त्याला मी विचारते जा. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या त्याला विचारायला लागते, माझ्या डाडांना अशा पद्धतीने ट्रीट करण्याचं कामच काय तुमचं? त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याला तो सांगायला लागतो, तुझ्या डॅडांना तुझ्या डॅडांनी काय केलंय ते मला माहिती आहे ना. हे बघ, या सगळ्यामध्ये त्यांनी ओवीला उडवायला कमी मागे नाही केले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या डॅडांनी जे काही बंगला हा गहाण ठेवला आहे ना, मला नको आहे ते कर्ज, आत्ताच्या आत्ता ते कॅन्सल करून टाका आणि आता ते माझे पेपर मला आणून द्या. असं म्हणत सारंगने हे बोलल्यावरती ऐश्वर्या सांगते, एकदा केलेलं डील काही हे करता येत नाही. आता सारंग चांगलाच अडकलेला असतो. सारंग पूर्णपणे अडकतो की आता या सगळ्यामध्ये घरी तोंड तरी कसं दाखवू, कसं घरच्यांना बोलू की मी घर गहाण ठेवले. तर या सगळ्यामध्ये सारंग नक्की काय करणार, घर परत कसं मिळवणार आणि या सगळ्यात ऋषिकेश त्याला कशी मदत करणार, येणाऱ्या भागातच कळणार.